नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्र हो, ठाणे महानगरपालिकेची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. अगदी 2-3 दिवससुद्धा झालेले आहेत. पण मग ही जी जाहिरात आहे तर ती ही खूप किचकट होती. यामध्ये काही 10वी पासवरती पदं आहेत, काही 12वी पासवर आहे. सदरील जे पदं आहेत तर त्यामध्ये काही फार्मसीचे पदं आहेत. मग आपल्यासाठी कोणतं पद, आपल्या शिक्षणाच्या योग्य कोणतं पद आहे हे समजणं फार महत्त्वाचं आहे. नगर परिषद असेल, ठीक आहे, नगर परिषदची जाहिरात राहता येणार नाही, पण नगर परिषद, महानगरपालिका यांचे जे जाहिराती आहेत ना तर या फार किचकट असतात. वेगवेगळे पद असतात, एक एक दोन दोन पदासाठी खूप काही अशी क्लिष्ट, समजण्यास अवघड अशी इन्फॉर्मेशन असते. पण मी तुमच्यासाठी सगळी माहिती जी आहे तर ती सोप्या शब्दात घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये फार्मसीसाठी कोणकोणते पदं आहेत ते देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, पगार किती काय वगैरे ते. Then परिचारिका ज्या आहेत, ANM GNM ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी देखील व्हिडिओ आहेत. Then पदवीधर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते कोणकोणत्या पदाला टार्गेट करू शकतात, तर आजचा व्हिडिओ आहे त्यामध्ये बघून घेणार आहोत. नंतर अभियंता, फक्त इंजिनिअरिंगसाठी कोणकोणते पदं आहेत ते आपण पाहणार आहोत. 12वीसाठी कोणकोणते पदं आहेत ते देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, याचा ऑलरेडी बनवलेला आहे. आणि 10वी पासवरती जे 830 जागा आहेत त्यांचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचं शिक्षण ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, या व्हिडिओकडे तुम्ही बघू शकता. तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर आपलं ही जे काय म्हणता येईल की ही जी बॅच आहे, ही बॅच आपण काय केलेली आहे, लॉन्च केलेली आहे महानगरपालिकेसाठी स्पेशली फक्त 999मध्ये. बाकीच्या सगळ्या अकॅडमीपेक्षा आपलं स्वतःचं आणि दर्जेदार शिक्षण या बॅचमध्ये तुम्हाला असणार आहे. यामध्ये मी स्वतः इंग्रजी शिकवतोय, मला 13 वर्षाचा इंग्रजीचा अनुभव आहे. मी एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, the natural approach. त्यासोबत आपल्याला कराळे सर आहेत. कराळे सरांनी 2023च्या सरळ सेवे भरतीमधून पद मिळवलेलं आहे आणि सध्या ते जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर ते कार्यरत आहे. KP sir आहेत, ते तर गणिताचे मास्टर आहेत आणि इंगळे सर जे आहेत तर ते GK GS शिकवणार आहेत. तर अशा पद्धतीने ही बॅच जी आहे तर ती 999ला आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, कोर्स घेऊ नका पण ॲप्लिकेशन डाउनलोड करा. डेमो पटलं, शिकवलेलं समजतं सरांनी, तर इन्व्हेस्टमेंट करायला काहीही हरकत नाही. चला तर आजचा जो व्हिडिओ आहे तर यामध्ये आपण पाहणार आहोत की ग्रॅज्युएशनच्या बेसवरती जे 182 पदं आहेत तर ती कोणकोणती आहेत, त्यासाठी पद, पगार, पात्रता काय आहे ते सगळं आपण यामध्ये पाहणार आहोत. बघा, पहिलं जे पद आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, गट क चं पद आहे. यामध्ये 2 जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला विद्यापीठाची कोणतीही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. सोबत तुम्हाला स्वच्छता निरीक्षक पदविका, सॅनिटरी इन्स्पेक्टरची ही जी पदविका आहे ही देखील तुम्हाला असणं आवश्यक आहे. एक डिप्लोमा आहे स्वच्छता निरीक्षकचा, महानगरपालिकेतून त्याचं सर्टिफिकेट मिळत असतं, तर ते देखील तुम्हाला पास असणं गरजेचं आहे. 2 आहे. यामध्ये पगार जे आहे तर बघा 29,200 ते 92,300 एवढा लठ्ठ पगार आहे. आता ठाणे महानगरपालिकेमध्ये 2 जागा आलेल्या आहेत, ठीक आहे. आणि स्वच्छता निरीक्षकचे यावर्षी वेगवेगळ्या महानगरपालिकेतून जी भरती होणार आहे तर यामध्ये कमीत कमी 500 प्लस जे आहे तर ती होण्याची शक्यता आहे. कारण आता संभाजीनगरचा जर विचार केला तर जवळपास 12 स्वच्छता निरीक्षक येणार आहे. मुंबई झालं, पुणे झालं, पिंपरी चिंचवड झालं, मीरा भाईंदर झालं, कोल्हापूर, नागपूर, अमरावती अशा भरपूर अशा महानगरपालिका येणार आहे. आतापासूनच तुम्ही अभ्यासाला लागले तर तुम्हाला खूप चांगला जो आहे तर तो फायदा होऊ शकतो. चला, दुसरं जे पद आहे ते आहे लिपिक तथा टंकलेखक. लिपिक तथा टंकलेखक घटकचं पद आहे. 19,100 ते 63,200 एवढा पगार आहे आणि याच्या किती 53 जागा आहेत. खूप चांगल्या जागा आहेत. 53 गुणिले 30 35 जिल्हे आहेत, म्हणजे एका जिल्ह्याला 20-25 तरी लिपिक लागणार आहे. त्या पद्धतीने अंदाज करा किती पदं येणार आहेत. 25 गुणिले 30 जरी केलं, 25 दुनी 30 दुनी 60, म्हणजे जवळपास 700 प्लस जे आहे, 700 प्लस जागा ज्या आहेत तर त्या यासाठी येऊ शकतात. कोणासाठी? लिपिक तथा टंकलेखकसाठी. ठीक आहे, या वर्षभरातच येणार आहे. ठीक आहे, आणि सगळ्यांची जी जाहिरात आहे ना, सगळ्यांची महानगरपालिकेची जाहिरात आता येणार नाही, टप्प्याटप्प्यानं होणार आहे. ठीक आहे, तर आचारसंहितेच्या अगोदर कमीत कमी 10 ते 12 महानगरपालिकेची जाहिराती ज्या आहेत तर त्या नक्की तुम्हाला दिसेल. नाव यासाठी काय आहे, विद्यापीठाची पदवी पाहिजे आणि 30 शब्द 30-40चं तुमचं सर्टिफिकेट पाहिजे आणि प्रमाणपत्र असलं पाहिजे, मराठी भाषा तुम्हाला बोलता आली पाहिजे. 25 पदं आहेत, सॉरी 53 पदं आहेत याची ही. ठीक आहे, चला पुढचं जे पद आहे लिपिक लेखापद. आता लिपिक टंकलेखक आणि लिपिक लेखापद. लेखापद म्हणजे काय की ऑडिटर करणारे, ऑडिट करणारे की बाबा यांनी एवढा एवढा खर्च झालेला आहे, यांचे बिल व्यवस्थित आहे का. लेखागार म्हणजे काय की ऑडिट विभागाचं हे पद असणार आहे. यासाठी देखील 32 पदं आहेत. 32 गुणिले 35 जिल्हे आहेत, कमी जास्त होऊ शकतात. ऑन अन ॲव्हरेज जरी पकडलं तरी 12, 15, 20 असे पद येऊ शकतात. त्या पद्धतीने तुम्ही विचार करा. तर आता यामध्ये पदसंख्या जी आहे तर ती 31 आहे आणि 19,900 ते 63,200 एवढा यामध्ये काय आहे पगार आहे. यासाठी तुम्हाला BCom पाहिजे, कोणतंही ग्रॅज्युएशन नाही, कोणतं पाहिजे, BCom पाहिजे आणि तुमचं 30-40 तुमचं टायपिंग झालेली पाहिजे आणि तुमचं जे प्रमाणपत्र आहे तर ते असायला पाहिजे, मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान असायला पाहिजे. चला पुढचं जे पद आहे ते आहे अग्निशमन अधिकारी. कोणतं? अग्निशमन अधिकारी. यस 10चं पद असणार आहे. वेतन श्रेणी 29,200 ते 92,300 एवढी यासाठी काय असणार आहे, पगार असणार आहे. आणि याची 13 पदं आहेत. ठीक आहे, अग्निशामक केंद्र अधिकारी यांची जी पदं आहे तर ही 13 आहे. त्या पद्धतीने महाराष्ट्रातली पदं देखील येणार आहे. ना आता यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री तुम्हाला पाहिजे, कोणतीही पदवी असलेली चालेल. अग्निशामक यांच्याकडून, सब ऑफिस रजिस्ट्रार यांच्याकडून पाठ्यपुस्तक जे आहे तो तुमचा असायला पाहिजे. काय म्हणता येईल की फायर अँड सेफ्टीचा जो कोर्स आहे किंवा डिप्लोमा आहे तर तो तुमचा पास असायला पाहिजे. आणि स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी अग्निशमन दलाचे तुम्ही 3 वर्षाचा कामाचा अनुभव देखील असायला पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. सोबत यामध्ये तुमची शारीरिक पात्रता देखील चेक केल्या जाते. शारीरिक पात्रता 165 सेंटीमीटर, ठीक आहे. उंची जी आहे तर ती तुमची असायला पाहिजे. वजन तुमचं 50 किलोग्रॅम असायला पाहिजे, कमीत कमी 50 किलोग्रॅम असायला पाहिजे, 50 ग्रॅम नाही, 50 किलोच्या वरती जरी असलं तरी काही हरकत नाही, पण 50 किलो असायला पाहिजे. आणि महिला उमेदवारांसाठी किती 45 असायला पाहिजे. दृष्टी चांगली असायला पाहिजे, 6x6 विना दृष्टीचं असायला पाहिजे. Then मग रंगांधळेपणा, रातांधळेपणा हे देखील मेडिकलमध्ये चेक होतं. अग्निशमन सेवेत ऑपरेशनल कामासाठी उमेदवाराला निरोगी आणि सुदृढ अशी देहयष्टी जी आहे तर ती असायला पाहिजे. Then जे नेक्स्ट पद आहे ते आहे विशेष शिक्षक अस्थिव्यंग. विशेष शिक्षक अस्थिव्यंग घटकाचं पद आहे. 19,200 ते 92,300 पद पगार आहे. 5 याची पदं आलेली आहेत. यासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेची विद्यापीठाची काय पाहिजे, पदवी पाहिजे, डिग्री पाहिजे. तसंच रिहॅबिलिटेशन ऑफ इंडिया ॲक्टनुसार मान्यताप्राप्त अस्थिव्यंग विषयातील शिक्षणशास्त्रातील पदवी पाहिजे. ठीक आहे, अस्थिव्यंग विभागातील शिक्षणशास्त्राची पदवी पाहिजे. आणि तुमचं नूतनीकरण जे आहे तर ते झालेलं पाहिजे. जर ओल्ड असेल तर तुमचं जे काउन्सिलची जी आहे तर ती नोंदणी जी आहे तर ती असायला पाहिजे. आणि सोबत 3 वर्षाचा कामाचा अनुभव असायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं जाचक अटी आहे पण मूठभर का होईना पण लोक यासाठी असणार आहे. ठीक आहे. Then आपल्यासाठी महत्त्वाचं पुढचं जे पद आहे blood bank technician. Blood bank टेक्निशियनच्या 10 जागा आलेल्या आहेत. 35,400 ते 1,12,400 गट कच चांगलं पद आहे. आणि यामध्ये तुमचं जे शिक्षण आहे तर ते काय BSc असायला पाहिजे विज्ञान शाखेची, ऑफकोर्स BSc म्हणजे विज्ञान शाखेचीच आहे. आणि शासनमान्य संस्थेकडील DMLT course तुमचा काय असायला पाहिजे की तुम्ही 5 असायला पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. म्हणजे DMLT ज्या मुलांचं झालेलं आहे त्यांना 10 जागा इथं आहे. या 10 जागा फक्त ठाण्याच्या आहेत. तर इथून पुढच्या ज्या काही जिल्हा काय म्हणता येईल की महानगरपालिका येणार आहे तर तिथे देखील चांगल्या जागा येणार आहे. ब्लड बँक टेक्निशियनसाठी कमीत कमी एक 500+ जागा महाराष्ट्रात आपण अपेक्षित करायला हरकत नाही. त्यानंतरचं पुढचं जे पद आहे ते आहे पल्मोनरी लॅब टेक्निशियन. गट कसं पद आहे, एकच जागा आहे. तुम्हाला विज्ञान शाखेतील पदवी पाहिजे, DMLT आणि PET पाहिजे आणि शासकीय याचा काम केल्याचा तुमचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. एकच पद आहे. 29,200 ते 92,300 एवढी काय आहे लठ्ठ पगार यामध्ये आहे. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची जवळपास 3 पदं आलेली आहे.
21,700 ते 61,900 एवढी चांगली पगार यामध्ये आहे. यासाठी तुम्हाला काय विद्यापीठाची रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि मायक्रोबायोलॉजी म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी पाहिजे. कोणकोणतं? तुमचं रसायनशास्त्र, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी या तिन्हीमध्ये तुमची पदवी पाहिजे आणि DMLT तुमचा असायला पाहिजे आणि सोबत तुम्हाला काही अनुभव देखील असायला पाहिजे. तुम्ही या प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पुढचं जे पद आहे ते आहे medical record keeper. Record keeper म्हणजे काय की जो काही रेकॉर्ड आहे, पेशंट आलेले गेलेले, काय झालेलं अमकं ढमकं सगळं ते रेकॉर्ड ठेवणं म्हणजे ते कोणाचं काम आहे? रेकॉर्ड कीपरचं काम आहे. 19,900 ते 63,200 पगार आहे. 3 पदं यासाठी आलेली आहेत आणि यासाठी जी शिक्षण आहे विज्ञान शाखेतील BSc असायला पाहिजे. त्यासोबत संस्थेकडील रुग्णालय व्यवस्थापन पदविका असल्यास प्राधान्य आहे. असायलाच पाहिजे असं नाही, प्राधान्य आहे रुग्णालय व्यवस्थापन पदविका म्हणजे त्याचा एक डिप्लोमा असतो हॉस्पिटल मॅनेजमेंटचा, तो जर केला असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील. पण तुमचं जर विज्ञान शाखेतील BSc झालेलं असेल, अगदी कम्प्युटर सायन्स जरी झालं असेल तरी तुम्हाला यामध्ये चान्स आहे. तसेच 3 वर्षाचा तुम्हाला काय या ठिकाणी अनुभव लागणार आहे. Then पुढचं जे पद आहे ते आहे ज्युनियर टेक्निशियन. ज्युनियर टेक्निशियनच्या 60 जागा आलेल्या आहेत. किती? ज्युनियर टेक्निशियनच्या 60 जागा आलेल्या आहेत. 19,900 ते 63,200 एवढा पगार आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील तुम्हाला पदवी असायला पाहिजे. DMLT जे आहे तर ते तुम्ही काय असायला पाहिजे, उत्तीर्ण असायला पाहिजे. 3 वर्षाचा कामाचा अनुभव असायला पाहिजे. 60 पदं यामध्ये असणार आहे. आता महाराष्ट्रातील फक्त ठाण्यासाठी फक्त एवढे 60 पदं आलेले आहेत. विचार करा 35 जिल्ह्यामध्ये हे किती येणार आहे. ठीक आहे. तसेच DMLT जे आहे महानगरपालिकेत तर जागा आहेच आहे, प्लस आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज GMCच्या ज्या जाहिराती येत आहेत त्याच्यामध्ये देखील आहे. आणि आरोग्य विभागाची जाहिरात जी आता ठीक आहे त्यांनी 9 महिन्याचा वेटिंग लिस्ट वाढवलेला आहे, तर ती फेब्रुवारी 2026मध्ये लिस्ट जी आहे तर ती एक्सपायर होईल. तोपर्यंत आपल्या निवडणूक आचारसंहिता संपलेली असेल, कदाचित त्यानंतर जाहिरात येऊ शकते बाकीच्या उरलेल्या आरोग्य विभागाची. तर त्यासाठी DMLTच्या विद्यार्थ्यांनी जरूर आतापासूनच तयारी लागा, कारण एकदा जाहिरात आली ना की तिथून पुढे 45 ते 60 दिवसामध्ये तुमचा पेपर होतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वेळ मिळत नाही, अभ्यास अपूर्ण राहतो आणि नंतर मग 1 मार्कानं आणि 2 मार्कानं आमचं पद गेलं असं त्यांच्याकडे पश्चातापाचे बोल असतात. म्हणून आतापासून सांगतोय की तुम्ही ही जी बॅच आहे तर ती जॉईन करा. यामध्ये तुम्हाला 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे आणि येस तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा, कन्सिडर करू शकता. जर तुम्ही एका जिद्दीने मेहनतीने जर तुम्ही अभ्यासाला पेटून उठला असाल तर एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो बघा आणि नंतर मग तुम्ही कन्सिडर करू शकता. चला आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.